नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. तर आपलं सर्व समाजासाठी वधूवर आहे. आपल्याकडं घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी सर्वच आहे. आणि आपलं ऑफिस सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत चालू असतं आणि कंटिन्यू रोज चालू असतं. रविवारीसुद्धा आपलं ऑफिस चालू असतं. तर आता आपल्याकडं हे अहमदनगरहून आलेले ना तुम्ही?
हो, अहमदनगर.
तर हे भैया अहमदनगरहून आलेले आहे. तर आपण त्यांचा परिचय जाणून. तर तुम्ही कुठून आलेले भैया?
अ, अहमदनगरवरून आलो, खेडेगाव.
खेडगावहून आलेले.
हो.
तर हे तुमच्यासोबत हे कोण आलेलं आहे? मित्र आहे का?
ते मित्र आहे माझा.
मित्र आहे. तुम्ही दोघं सोबत आले.
हो, सोबत.
तर तुम्हाला म्हणजे कोणी सांगितलं, आपलं ऑफिसचा ॲड्रेस कोण दिला?
ॲड्रेस मला इंस्टावरून भेटला, तुमचा इंस्टाग्रामवरून ॲड्रेस.
अच्छा, म्हणजे तुम्ही इंस्टावर बघून सनीच इथं आले.
हो.
तर तुमचं कास्ट कोणती आहे?
कास्ट हिंदू फुलमाळी.
हिंदू फुलमाळी.
फुलमाळी.
तुमचं नाव काय आहे, पूर्ण नाव?
माझं नाव अमोल अशोक बोडके.
अच्छा, मग तुम्ही आता काय करतात?
सध्या मी बँकेमध्ये जॉब करतो, फायनान्समध्ये.
शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
शिक्षण बी एस सी झालेली आहे माझी.
बी एस सी झालेलं आहे. तर मग काही
सॅलरी एक चाळीस हजारापर्यंत सॅलरी येते.
चाळीस हजार आहे.
हो.
चाळीस हजार सॅलरी. आणि शेती वगैरे आहे का तुम्हाला?
शेती आहे, आठ दहा एकर शेती आहे. त्याच्यामध्ये दोन एकर प्लॉटिंग आहे माझी.
हं, हं.
एक स्वतःची फोर व्हीलर गाडी आहे आणि दोन भाऊ आहेत.
अच्छा.
एक मोठा भाऊ एक आर्मीमध्ये आहे, एक भाऊ कंपनीमध्ये आहे अहमदनगरमध्ये.
हं. तर मग तुम्ही मोठे आहे का सर्वांमध्ये का छोटे?
हो, नाही, सगळ्यात छोटा आहे मी. मोठा बंधू आर्मीमध्ये आहे.
दोघांचे लग्न झालेले आहे?
हो, झालेले आहे दोघांचे.
बहीण वगैरे आहे का?
बहीण नाही.
भाऊ, आई?
आई वडील शेती करतात. आई वडील दोन.
आई वडील आहे.
हो.
आणि मामा?
अ, मामा आहे, दोन मामा आहेत.
दोन मामा आहे.
हो.
मामाचं गाव कोणतं आहे?
कोल्हार.
म्हणजे तिकडंच आहे का तुमच्या गावाकडंच?
हा, कोल्हार प्रवरा, अ, प्रवरानगरमध्ये.
अच्छा, तर मग तुम्हाला म्हणजे मुलगी कशी पाहिजे, काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा एक पदवीधर मुलगी पाहिजे आणि समजून घेणारी पाहिजे.
आणि तुमच्याच कास्टमध्ये पाहिजेत का अदर कास्ट चालते तुम्हाला?
अदर कास्ट असेल तरी चालेल त्याच्यामध्ये.
अदर कास्टमध्ये असले तरी पण चालेल.
हो.
आणि शिक्षण वगैरे मुलीचं म्हणजे?
शिक्षण एक मिनिमम बारावी पास असेल तरी चालेल.
बारावी पास असली तरी चालेल.
हो.
तर चालेल. तर या भैयाचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क करू शकता. तर भैया, तुमचा संपर्क नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी बावन्न झिरो दोन.
तर तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क करू शकता. आणि त्याचबरोबर आपला संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. तर भैया, तुम्हाला म्हणजे आता आमच्या ऑफिसला आले तुम्ही, ऑफिस बघितलं, तुम्हाला कसं वाटलं ऑफिसला?
ऑफिस पाहिल्यानंतर मला एक थोडं व्यवस्थित वाटलं एकदम एक आणि
काही वाटतं की इथं काही असं फसवा फसवी वाटतं का तुम्हाला?
अ, नाही, तसं काही नाही, फसवाफसवीचं काही नाही तसं.
मग तुम्हाला योग्य वाटतंय ना?
योग्य वाटतं एकदम मला तर.
ऑफिस आहे ना आपलं इथं?
हो, आहे आहे, सगळं व्यवस्थित आहे, चकाचक सगळं आहे.
सगळं बघितलं ना तुम्ही?
हो, आहे.
तर चालेल. तर आपल्या चॅनलला जर को कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नाही घ्यायचं तुमचं? <laughs> ठीक आहे, चालेल.